तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपण निघलो कामाला. आज संडे होता त्यामुळं 10 वाजता निघलोय. काल आपल्याला बघितलं तुम्ही लेट झाला यायला, मग भावाला पण अर्निंग पूर्ण करायची होती, झाली त्याची आज अर्निंग चांगली झाली. जेव्हा आपण फर्स्ट डेला टायमिंग चेंज केलं तर रात्री त्याची अर्निंग नव्हती झाली चांगली, पण आज झाली आहे. तर बोलला तो ऑर्डरमध्ये तरी झाली चांगली, म्हटलं ठीक आहे बघूया अजून 1-2 दिवस ट्राय करून. आणि आता <clears throat> आपण निघालो कामाला, आलो आपण आता इथनं चाललो, mumbai ची ट्रिप लागली, आपलं रिजर्वेशन ट्रिप होती नवी mumbai ची, म्हणून आरामात 10 साडेदहाला निघलोय, म्हणजे 10:29 झालेत, 10:45ला काय पिकअप करायचं आहे. माझ्या मते ड्रॉप करायला 2 तास लागतील, 12:30 1पर्यंत आपला ड्रॉप होऊन जाईल. आणि संडे बोलला तर रिटर्नची ट्रिप लागली पाहिजे, आता लागते की नाही लागते ते तिथंच गेला आपल्याला कळेल. तर जाऊया आपण आणि बघूया कधी ट्रिप लागते रिटर्नची. आणि जर लवकरच आपण आलो एकदम, म्हणजे समजा आता 12 1 4 वाजेपर्यंत आपण आलो वगैरे, तर 8 वाजेपर्यंत इथं लोकल वगैरे मारूया इथं 1-2 ट्रिप, बघू आपली अर्निंग किती होती आज संडेची. तर संडे म्हटलं चांगली अर्निंग तर व्हायला पाहिजे यार, कारण दर संडेला तशी होती, पण लास्ट संडेला आपलं रियुनियन होतं तर आपण गेलो, रिटर्नची ट्रिप लागली होती पण एक्सेप्ट नव्हती गेली. तर बघूया काय होतं आता, जाऊया कस्टमरच्या लोकेशनवर. तर ही ट्रिप झाली आहे कंप्लीट. हे जे आपल्याला भेटले, तुम्हाला पुढची ट्रिप लागली जिम खाण्याची, तर बरं झालं. म्हणजे 1300 रुपये आपल्याला भेटले, नवी mumbai ला ड्रॉप केले कॉर्नरला, आणि इथनं रिटर्न एक ट्रिप भेटले, बरं झालं भेटले लगेच. तर जाऊया कस्टमरला पिकअप करायला 7 मिनिटावरच आहे, तर जाऊया आपण पिकअप करतो, त्यांना ड्रॉप करून बघूया आपल्या टोटल आजची अर्निंग. माझ्या मते हजार हजार 2800 2700 पर्यंत होईल, तरी बघूया. आणि तर ट्रिप केली आपण ड्रॉप, ओव्हरऑल आपले 2800 रुपयाची अर्निंग आत्तापर्यंत झाली. सकाळपासून 2 ट्रिप मारले ते, इथनं 300 350ची ट्रिप मारूया. म्हणजे CNG माझा अजून 2 कंडी बाकी आहे, त्यामध्ये आराम आपण घराकडली ट्रिप मारू शकतो. आता ट्रिप लागण्यावर आहे, तर बघूया लोकलची ट्रिप लागते का. माझ्याशी ऑनलाईन होतं गेलो, आता जातो ऑनलाईन, बघूया लोकलच्या ट्रिपला किती वेळ लागतं पडायला. uber कडनंच एक चांगली ट्रिप बघत होतो, पुनावल्याची भेटली 360नी का काहीतरी आहे. म्हटलं चालतंय चला पुनावले तर पुनावल्याला जाऊया. या सगळ्या पिंपरी चिंचवड पिंपरी सौदागर लागत होती, त्या सगळं 200 260 वगैरे, म्हणून म्हटलं आपलं राहू दे, डायरेक्टली घेऊया मोठी ट्रिप आहे, 360ची ट्रिप काहीतरी भेटली आहे. तर जाऊया कस्टमरला पिकअप करायला. तर 190 मीटर म्हणजे मेन रोडवरनं लेफ्ट मारायचं आहे, तिथनं तर बघू कस्टमर थांबले असेल, जाऊया.
तर शेवटची ड्रॉप केली तर पुण्याला त्याचे भेटले 359. आता एक पुण्याची ट्रिप पण घेतली. तर बापरे, पिकअप तर घेतले, 14 मिनटं ड्रॉप आहे, पण खूप आतमध्येच पिकअप आहे राव. मला पण जायचं रावेत साईडलाच, रिकामं जाण्यापेक्षा आता ट्रिप घेऊन जाऊया. 7 मिनटावर पिकअप तर दिसतंय, जाऊया कस्टमरच्या लोकेशनवर. तेवढंच म्हटलं आपलं हे झाले 360 आणि हे 150 रुपयाची ट्रिप आहे, म्हणजे लगभग 500 रुपये होऊन जातील. म्हणजे आपलं टोटल काम पण होऊन जाते तेवढं, 2300च्या आसपास आहे. म्हणजे ते हे पकडलं 3300च्या आसपास काहीतरी होऊन जातं काम. तर ठीक आहे, जाऊया कस्टमरच्या लोकेशनवर. तर ट्रिप ड्रॉप केली ही, म्हणजे आपल्याला 150.54 म्हणजे 150 रुपयात पकडा. तर कस्टमर पण 150च पे केले, 150 म्हणजे ओव्हरऑल 150, 400, 500, 2800 प्लस 500, तर टोटल माझा 3300चं काम झालं आहे. म्हणजे 3300 प्लसच काहीतरी असतील. तर टोटल समजा बघूया आपण टोटल किती. हां, 3340च समजा. ठीक आहे, 3340. आणि तुम्हाला ही गोष्ट पण मी सांगतो, मी सकाळी जो CNG भरला ना, भावाने येताना कामावर येताना जो CNG भरून दिलता त्याच्यामध्येच मी भरलं. मी त्यानंतर एकही ना mumbai CNG टाकला. नेहमी मी mumbai टाकतो, पण मला ट्रिप ड्रॉप करायच्या अगोदर ट्रिप आलती आणि माझा CNG पण दोनच कांडी का तीन कांडी कमी, दोन का तीनच कांडी कमी झाला. म्हणजे एवढा 100% माझी गाडी रिटर्न पुण्याला जाईल, कारण जायचं पण ट्रॅफिक येताना नव्हतं, जाताना पण दाखवत नव्हतं, 2.5 तास दाखवत होते ड्रॉपसाठी. हां, तर ड्रॉपसाठी 2.5 तास दाखवत होते, मग एवढी गॅरंटी होती जाईल. तर रिटर्न ड्रॉप केलं, ड्रॉप केल्यानंतर तिथनं माझे दोन गांडी उरलेले गाडीचे, आणि तिथनं परत मी इथं एक पुण्याला ट्रिप ड्रॉप केली, पुण्यावरनं हे रावेतला. तर CNG पंपाजवळच होते म्हणून बरं झालं. आता इथनं CNG पंपावर आता गाडी माझी रिझर्ववर लागली आहे. या लोकांना जेव्हा पिकअप केलं तेव्हाच रिझर्व लागलेली, पण रिझर्व पण आपली गाडी 20-25 किलोमीटर तरी आरामात चालते, 25-30. तर काय प्रॉब्लेम नाही. आलो आहे आता इथनं CNG fill करूया. माझ्यामते जास्तीत जास्त 700 बसेल या किंवा 700 प्लस जाईल, पण 800च्या प्लस तर जाणार नाही. तरी बघू, मायनस करतो CNG आधी भरतो, जाऊन फिल करूया CNG pump. ऑनलाईनच आहे इथं पण जास्त करून तर कधी रश नसतो. mumbai वर येताना पण मी इथंच भरतो. तर भरून घेऊया CNG. तर मित्रांनो, जसं मी लडाखला पण CNG पंपवर होतो, त्यानंतर आता डायरेक्ट इथं तर मी CNG भरला. CNG भरल्यानंतर मी सांगतो, त्यानंतर मी डायरेक्ट इथं आता सध्या इथं चिखलीला आहे. तर इथं एक मिनिट ॲड्रेस मी सांगून टाकतो तुम्हाला. सगळ्यांना माहीत असेल चिखलीमध्ये कुठं गाड्यांचे सामान पार्ट्स वगैरे भेटतात. मला नाव नाही आठवत आहे या एरियाचं, मला नाव आधी माहीत होतं.
हां, कुडालवाडी, कुडाळवाडी. तर हे इथं जे गाड्याचं दुकान वगैरे आहे, तर तिथनं एक साहिल टायर्स करून दुकान आहे. तर मला माहीत होतं, याच्या अगोदर मी एकदा बाईकचं टायर चेंज केला होता, म्हणून हे इथं सेकंड हँड टायर भेटतात वगैरे. इथं काय खूप सारे दुकान आहेत, पण मी या दुकानात ही दुसऱ्यांदा माझी टाईम यायची. तर आपल्या गाडीचा जो टायर होता पाठचा माझा लेफ्टचा, म्हणजे अगोदरच त्याला हे बोलतात ना बेंड येणं किंवा ते असं टायर फुगतो आपला, तर ते झालं आणि नंतर फाटून पण गेलता. तर तुम्ही हे बघू शकता, हे फोटो वगैरे शेअर करतो, व्हिडिओ पण शेअर करतो. टायर पूर्ण फाटलेला आपला. हा फोटो जेव्हा टायर हवा होता तवाचा, आणि त्यानंतर पूर्ण टायर दिसून गेला. आतमध्ये सांगतो, आतमध्ये त्याची तार आहे ना, तार माझ्या हाताला लागत होती, म्हणजे आता ते याच कंडिशनमध्ये चालवणार रिस्की होतं, रिस्की. तर त्यामुळे थोडा टाईम घेतला. त्यानंतर मी हा एक टायर चेंज करून घेतला आहे, MRFचा टाकला आहे सेकंडमध्ये. तर तो बोला 40 ते 45 आरामात चालेल, तुम्ही 30,000 किलोमीटर तर पकडून चालाच. तर मी बोललो चालते, माझे 30,000 जरी चाललं तरी मला परवडेल. त्यानंतर मी चेंज करू शकतो, म्हणजे मी पुढच्या महिन्यात पण चेंज करू शकतो. कारण तर एकसाथ मला चारही चेंज करायचे आहेत, त्यामुळे मी तात्पुरतं फक्त हे चेंज करून इकडला चेंज करून घेतला. म्हटलं जाऊ दे आपलं उगाच, म्हणजे नवीन टायर नको टाकायला. एकदम नवीन टायर मला माग 3200ला वगैरे जात होते, पण म्हटलं ठीक आहे बघू, हे नंतर करूया. तर तात्पुरतं मी फक्त हे सेकंड हँडमध्ये टाकला आहे आणि कमी प्राईसमध्ये टाकलं आहे. कोणाला काय विचारायचं असेल कितीला काय, तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता मला, तर मी सांगाल तुम्हाला प्राईस कितीला काय वगैरे. जर तुम्ही कधी गेला माझी जाऊन तिथं व्हिडिओ जरी दाखवली तर ते तुम्हाला डिस्काउंट नक्की देतील का वगैरे. मी त्यांच्याशी आधी बोलून ठेवलं आहे की बाबा ही माझी व्हिडिओ बघून जर कोणी येत असेल टायर वगैरे टाकायला तर त्याला नक्की डिस्काउंट दे, त्याची बोलणं पण झालं आहे. आणि टायर पण मला चांगल्या कंडिशनमध्ये दिला आहे. तो बोलला मी गॅरंटी देतो, इथं बसलो आहे, दुकान टाकलं आहे, जर गाडी तुमची काय होते टायर म्हणजे कमी टाईममध्ये वगैरे 30,000 किलोमीटर आरामात चालेल. तर मी नोट डाऊन तर माझ्या गाडीचे किलोमीटर नोट डाऊन करून बघितलेत की बाबा मी कधी गाडीमध्ये चेंज केलं आहे. तर गाडीमध्ये पण नोट केलं आहे कधी टाकलं आहे काय वगैरे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. बघूया आता ही गाडी आपलं, आणि तो नशीब आपल्या नशिबावर पण एक आहे की बाबा चालायचं म्हणलं टायर चांगला चालू शकतो. पण बघूया काय होतंय, किती दिवस चालतात ते वगैरे. हे सेकंड हँडमध्ये तर तात्पुरता टाकून घेतला आहे, कारण नंतर काय प्रॉब्लेम नको वगैरे म्हणून. कारण जो आधीचा टायर होता तो खरंच रिस्की झाला होता, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. काही त्याच्या दोन तारचे तुकडे मला लागत होते आतल्या साईडनं, म्हणजे विचार करा टायर हा कधी पण फाटू शकला असता. आणि आपल्या जास्त करून mumbai pune हायवेवर असतं म्हणून हे जास्त रिस्की झालं असतं घेऊन चालवणं. तर मी केला चेंज, तर आता बघूया किती दिवस चालतोय. बाकी आता तर म्हटलं चला इथं पैसे गेले थोडेफार रिकवर करूया, टाईम आहे आपल्याकडे 7 वाजे. भाऊ बोलला मी 9:30 10 वाजता जाईल. तर ट्रिप ऑनलाईन तर गेले, बघूया ट्रिप आपल्याला कुठं लागते काय लागते. विचार करतो सिटीमध्ये जातो, सिटीमधून एकदा परत येतो, म्हणजे होतील जास्त नाही पण थोडेफार तरी कवर होतील. तर बघूया चला कुठली ट्रिप लागते, ट्रिप का लागते की नाही लागते ते पण बघू, नाही तर मग आपल्या घरी जाऊ, काय प्रॉब्लेम नाही. पण ट्रिप मारायचं मी ट्राय.
तर एक ट्रिप लागली आपल्याला वाघोलीची. वाघोलीला जायची इच्छा तर नाही आहे, पण 50 मिनटं काय दाखवलेले. म्हटलं चल यार 50 मिनटं तर 50 मिनटं, बट ट्रॅफिक नाही म्हणून जाऊया, ड्रॉप करूया. तिकडनं आपल्याला परत डायरेक्ट इकडली घेऊया, म्हणजे 300 600 700पर्यंत तरी निघून जाते खर्च, म्हणजे अर्धा खर्च तर निघतो या टायरचा, अजून काय पाहिजे. म्हटलं चल जाऊया. एवढं असं बसून टाइमपास करण्यापेक्षा 7 वाजला 8, 8 वाजता परत यायला 1 तास 9, 9 वाजेपर्यंत आपल्या 2 ट्रिपा तरी होऊन जातात ते. तर कारण ओलाव पडत पडत होती, पण 87-90 रुपयाची ट्रिप कोण एक्सेप्ट करतोय. म्हणलं जाऊ दे, ही 370ची तरी आहे, म्हणलं चला जाऊया. तर जायला 400 यायला 400 भेटले, 700 800 8,000 टायरचा खर्च निघाला आत्ता तसं चालायला. तर जाऊया. तर कस्टमर कुठं थांबले? ट्रिप ड्रॉप केली इथं वाघेश्वर मंदिरच्या अगोदर, त्याचे भेटले आपल्याला 370 रुपये, 370. तर इथनं बघूया पुढची रिटर्नची ट्रिप कधी लागते. यायला मी बोललो ना 50 काय मिनटं लागणार, बरोबर 8 वाजलेत. तर बघूया पुढची ट्रिप कधी लागते. इथनं रिटर्नची ट्रिप घ्यायची, बस तेवढंच मारायचं. आकुर्डीची ट्रिप लागली आपल्याला. तर बोललं चला एक्सेप्ट करूया, जावं डायरेक्ट घरी. 8:30 वाजलेत, म्हणजे मला ते 9च्या अगोदर ड्रॉप करेल मी, मग बरं होईल. 9च्या ड्रॉप केला मग जाईल, भावाला गाडी देईल. त्यानंतर मग आपण डायरेक्ट जाऊया जेवण वगैरे करून झोपायला. बाकी व्हिडिओ वगैरे एडिटिंग पण मी पॉसिबल करतो, रात्री एडिट करून अपलोड करायचं. बघूया काय होतं उद्या. तर जाऊया कसं.
Wait, हो गया.
ठीक.
Thank you.
तर ट्रिप ड्रॉप केली चार्ली बुद्रुकला, ते 352 रुपये भेटलेत आपल्याला. <coughs> आता इथनं बघूया. मला DY Patil Akurdi वाटले, DY Patil Charli Budruk, पण मला एवढं लक्षात आहे की लिहून आकुर्डी आलं होतं, हे चार्ली बुद्रुक कसं झालं काय माहीत. आता 352 तर भेटलेत, काय प्रॉब्लेम नाही आहे. सकाळचे आपण 3300 पकडू, प्लस हे 350 प्लस एक 370, टोटल 4020ची अर्निंग झाली सकाळपासून. 2 ट्रिप मारले कोळाची. आता इथनं रिटर्नची एक ट्रिप भेटू दे बाबा घराजवळ, लोहेगावची. बघू आता किती वेळ लागतं पुढची ट्रिप लागायला. एकदा लेट झाला ना मला, म्हणजे या गोष्टीवरनं एक गोष्ट आपल्याला म्हणजे शिकण्यासारखं आहे की आपण जसं प्लॅनिंग करू ना तसं होणं शक्य नसतं कधी, म्हणजे तसं होईलच हे सांगता. जसं मी प्लॅनिंग केलं सिटी जाऊ, सिटीकडनं परत येईल, पण काय ते काय हे झालं नाही आहे, म्हणजे सक्सेस नाही झालं. मी सिटीकडनं तर आलो आहे, पण हे चार्ली बुद्रुक या साईडला आलो आहे. तर इथनं जर मी रिकामा जरी गेलो ना तर मला टाईम लागेल 40 मिनटं दाखवतो आहे, 40 मिनटं म्हणजे परफेक्ट 10 वाजता मी पोचतो आहे. काय बोलायचं आता.
हे असा प्रॉब्लेम होतो कधी कधी ना, म्हणून ठीक आहे, it's okay, काय प्रॉब्लेम नाही. एवढीच ट्रिप लागली तर बरंच आहे, नाही तर मग आता रिकामं निघावं लागेल इथनं भोसरी, भोसरी मार्गे तसं. तर बघूया काय होतं, ट्रिप लागली तर जाऊया ॲक्सेप्ट करून, नाही तर मग आपल्याला रिकामं जावं लागेल. तर प्रॉब्लेम तर नाही रिकामं जायला मला, पण मला स्वतःला असं चांगलं नाही वाटत, चिडचिड होती जर मी असं रिकामं गेलो तर. पण टाईम पण तेवढाच महत्त्वाचा आहे बाबा, कारण सकाळी आपल्याला उठायचं आहे लवकर, कारण टाईम शेड्यूल चेंज करतो आहे. चेंज करून मी बघितलं, मी 2 दिवस नाईटला जिमला गेलो आहे, तर मला जाणं कधी कधी आपण कामाला गेलो आपण कधी येऊ हा टायमिंग कधी फिक्स नाही आहे या लाईनमध्ये, की आपण बा चला आता 9 वाजता निघलो, रात्री 9 वाजता परत येऊ. लोकलमध्ये करू शकतो, लोकलमध्ये चला 15-20 मिनटं अर्धा तास पुढं पाठी होऊ शकतात, पण हे इंटरसिटी वगैरेमध्ये काय नाही. म्हणून जी आपली काय बाकीची कामं ना ते आपल्याला सकाळीच उरकून घ्यायचं आहे आणि कामाला निघायचं, कारण आपण किती वाजता येऊ परत काय त्याची काय टायमिंग पर म्हणजे गॅरंटेड टाईम नसतो त्यामुळे. तर बघूया आता काय होतं आहे, इथं ट्रिप लागते का रिकामं जावं लागते बघूया. तर भावांनो नशिबाने एक ट्रिप लागली आपल्याला, पिंपरी चिंचवडचीच आहे, दत्तवाडी का काहीतरी लिहून आलेलं. काय मग ते दत्तवाडी जवळपासच कुठेतरी काय एकदा मी ट्रिप एक्सेप्ट केलेली, पण नक्की आठवत नाही. आता पिंपरी चिंचवडची तर आहे, 230 प्लस काहीतरी आहे. म्हटलं चला ठीक आहे चालतं, हे 700 प्लस हे 200 म्हणजे पकडा आपल्याला लगभग 1000 रुपये तरी एक्स्ट्रा सुटतात ते. ठीक आहे चालतं, काय प्रॉब्लेम नाही आहे. मग इथनं आता जा, कस्टमर आहे 1.2 किलोमीटरवर, म्हणजे 4 मिनटाच्या डिस्टन्सवर जातो, कस्टमरला पिकअप करतो, ड्रॉप करूया. मग ओव्हरऑल आपले आजची अर्निंग बघूया. टोटल 244 ॲड केलेत. तर ओव्हरऑल अर्निंगबद्दल बोलूया तर टोटल 244 ॲड केला, 4264 रुपयाची आपली अर्निंग झाली आहे. आणि ओव्हरऑल अर्निंग झाली तर त्यामुळे CNG मी सांगतो माझा लगभग जो फुल कांडी सकाळी केला त्याच्यावर चालली, त्यानंतर मग आपण फुल केली, अजून कमी झाले 3 कांडी, चला 1000 रुपये राऊंड फिगर करूया. ते 650 प्लस 1000 तर नसेल गेला तरी 1000 पकडा तरी आपले टोटल 3200च्या आसपास काहीतरी फायदा तरी झाला आहे. ठीक आहे, तर आता जाऊया इथनं डायरेक्ट घरी. काय भाई मला आले खरंच, कारण मला आले खरंच खूप झोप. मला दुपारी जेव्हा आलतो तेव्हा गेलती घरी गेलतो आधी टायर चेंज करायच्या अगोदर, तो बोलला आम्ही तर काही येत नाही, तू जाऊन चेंज कर, मी जातो 10 वाजता कामाला. तर काय माहिती आता रेडी झाला की नाही झाला, त्याला बोललो 10 वाजेपर्यंत हो, पण जाऊया, मला मग अजून जेवण करायचं बाकी आहे, म्हणून जाऊन पहिलं आपलं बाईक घेऊन जाणार मेसला आणि जेवण करणार आहे. बाकी ओव्हरऑल अर्निंग आज ठीक आहे, चांगली झाली आहे, काय वाईट नाही वगैरे. तर हे ते की आपण लवकर गेलो लवकर आलो, आणि बाकी आज संडे तर ट्रॅफिक वगैरे कुठं काही एवढं आढळलंच नाही. ठीक आहे, त्यामुळं ट्रिप लवकर जाणार म्हणजे आता वाघोलीला पण गेलो तर आपण काही ट्रॅफिक नव्हतं. तर मला असं वाटतंय की हा टायमिंग सही आहे आपला सकाळी लवकर निघायचा. पण एवढं तर घ्यायसाठी बाबा रात्री 9 ते 10च्या आधीच आपल्याला झोपावं लागेल, कारण मला सकाळी जिमला पण जायचं. आता मी जाणार आहे जेवण करून, लगभग माझ्यामध्ये 11 ते 11:30 वाजता मी झोपेल.